धुळे-सुरत महामार्गावर भीषण अपघात, अपघातांची मालिका थांबणार कधी? नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघातांचे सत्र सुरूच आहे. हा महामार्ग आता अपघातांचा महामार्ग म्हणून ओळखला जाऊ लागला आहे. एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी सुमारे पाच वाजता सौर ऊर्जेचे साहित्य घेऊन जाणारा ट्राला चिंचपाडा बायपास रस्त्यावर वळण घेत असताना उलटला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही, मात्र ट्राला आणि त्यातील सौर ऊर्जेचे साहित्याचे मोठे नुकसान झाले. अपघातानंतर ट्रॉलाचा डिझेल टँक फुटल्याने महामार्गावर डिझेल पसरले. याचा फायदा घेत काही वाहन चालकांनी आपली वाहने थांबवून गळती होणारी डिझेल गोळा करण्यास सुरुवात केली. या महामार्गावरील पर्यायी रस्ता न्यायालयीन प्रकरणामध्ये अडकल्यामुळे वाहतुकीसाठी बंद आहे. परिणामी वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याशिवाय या पर्यायी महामार्ग या पर्यायी मार्गावर यापूर्वी वाहनधारकांची आर्थिक लूटही झाल्याची माहिती समोर आली आहे. चिंचपाडा बायपास रस्त्यावरील वळण अरुंद असल्याने अवजड वाहनांना योग्य प्रकारे वळण घेता येत नाही. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. वाहनधारकांकडून या महामार्गावरील रस्त्यांची सुधारणा आणि अपघात टाळण्याची त्वरित उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.
चिंचपाडा बायपास आपला जो नॅशनल हायवे जाते तिथं चिंचपाडा बायपासला चिंचपाडा बायपासला एक ट्रेलर आहे, तो पलटी झाला.
कसं काय पलटी झाला, काही सांगता येईल?
तो एकदम अ, समोर एक हायवेचं काम रखडलेलं आहे. तो रस्ता बंद असल्या कारणामुळे जो लिगली रस्ता आहे ना, तिथून अ, ट्रालाचा टर्न न बसल्यामुळे पलटी झाला. ट्राला ट्राला तर सोलर प्लेटचे बॉक्स भरलेले होते. खूप काही नुकसान झालं आहे.
आणि हिच्यात वाहन चालक?
वाहन चालकाला किरकोळ दुखापत झाली. त्याला सरकारी हॉस्पिटलला घेऊन गेले, विसरवाडी रुरल हॉस्पिटलला.